शनिवारी श्राविका चौक येथील महाराज चंदनशिवे संपर्क कार्यालय येथे प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे मार्गदर्शक पीबी ग्रुपचे प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन पीबी ग्रुपचे मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा पालिकेचे माजी गटनेते आनंद चंदनशिवे, पीबी ग्रुपचे प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे, उमेश रणदिवे, अंबादास मोरे, आदित्य चंदनशिवे, अनिश सय्यद, आशिष पात्रे यांच्या उपस्थितीत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. दरम्यान या रक्तदान शिबिरामध्ये 200 ते 250 रक्तदात्यांनी रक्तदान करून आपलं मोलाचं योगदान देत प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे मार्गदर्शक तसेच पीबी ग्रुपचे प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे मार्गदर्शक पीबी ग्रुपचे प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून एक सामाजिक बांधिलकी जोपासली आहे, अशी प्रतिक्रिया शिरीष गायकवाड आणि आशिष पात्रे यांनी दिली.
आज प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपच्या वतीने पीबी ग्रुपचे प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहरातील हजारो युवकांच्या पुढाकारातून गौतम महाराज चंदनशिवे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहरात भव्य दिव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
माझं नाव आशिष पात्रे आहे. मी ग्रुपच्या वतीने वर्षभरात विविध कार्यक्रमाचे व सामाजिक उपक्रम राबवले जातात व यावेळेस पीबी ग्रुपचे प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरात मोठ्या संख्येने युवकांचे उपस्थिती आहे व मोठ्या संख्येने युवकांचा प्रतिसाद मिळत आहे. तरी
या रक्तदान शिबिरास जवळपास 100 रक्तदात्यांनी आपला सहभाग नोंदवला. रक्तदान शिबिर यशस्वी करण्याकरता अमोल कुंदर, रवी सकट, विनय क्षीरसागर, रंगा वाघमारे, सागर धेडे, गणेश धेडे, चेतन धाकतोडे, कैलास वाघमारे, बंटी सरवदे, अजय इंगळे, गौतम शिंदे, प्रतीक चंदनशिवे, प्रथमेश सुरवसे, संकेत भुताळे, शेखर कुचेकर, अमोल इंगळे, आकाश कुचेकर यांच्यासह सोलापूर ब्लड बँक व सिद्धेश्वर ब्लड बँक आणि प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे व तसेच पीबी ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.